काय तुमचं कोण येणार नाही का?
कोण बोलला त्यांना काही आधी?
मग काय कोण बोला म्हणजे कशाला इकडे शिव्या देतो काय तू?
ए, घोषणा का दिल्या? हा, घोषणा का दिल्या?
हा?
घोषणा का दिल्या तू?
तू गोष्ट का देतो?
घोषणा का दिल्यास?
तुझ्या तुझ्या काय?
घोषणा दिल्या?
ए!
ए, हात कुणाकडे करतोय तू?
थांबा थांबा मध्ये.
तू हात कुणाकडे करतोय?
ए, चटकून दे.
हा?
कशाला?
कोण
तुझ्या गांडीत दम आहे तर ये इथं चल.
हा?
नाही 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 का त्यानं इथं येऊन ए, तुझं कोण येणार नाही का रे? मादरचोद, एवढं काय मोगलाय लागली काय? नाही नाही, मोगलाय लागली का त्याची? थांबा, अहो, सर सर सर, थांबा थांबा द्या. मोगलाय लागली का आम्हाला? मग जगायच नाही का आम्ही? नाही नाही, आमच्या नेत्यांनी जगायच नाही का?
आम्ही फिरायचं नाही का कुठं?
ओबीसी एकजुटीचा.
आमच्या नेत्यांनी जगायच नाही का? अरे मोगलाय लागली का आमच्या नेत्यांनी जगायच नाही? नाही नाही, तू सर मला सोडा.
इथं आलोय, तीन माणसं आम्ही होतो फक्त आणि घोषणा दिल्या तिथं येऊन.
असं नाही, तिथे येऊन घोषणा देतो म्हणजे तुझं कोण येणार नाही का रे? आम्हा आमचं बी धंदा तेच आहे रोज.
बाकी घालवले.
नाही नाही, कोण होतं कोण कोण होतं ते मला दाखवा. तुझा कोण बी येऊ दे आता इथलं मला, आमचा रोज धंदा ते आहे इथं. मोगलाय लागली काय का? आम्ही पाकिस्तानात राहतोय रे. रेस्ट हाऊसला येऊन तू कार्यक्रमात जागी तुला गाडीत दम आहे तर तिथं कर आंदोलन.
अब तुझी प्रेस घे ना वेगळी.
घे की तुला काय बोलायचं आहे ती. नाही नाही, चला, कोण आहे कोण आहे तर नाव काय?
अहो इथनं
व्हिडिओ सरांच्याच फोनमध्ये कोण कोण
तो तिकडचा बेबळ्या बिबळ्याकडचा तिकडचा
कुठला आहे ते? कुठला का असं ना तिथनं येऊन तुझ्या तुझ्या तालुक्यात जागी तुझ्या गांडीत दम आहे तर.
ह्यांना असू द्या.
पंढरपूर तुझ्या बापाची जागीर आहे का?
पंढरपूरला होऊ दे का तुझ्या बाची जाहीर आहे का पंढरपूर? गुप्त वार्ता विभागाची पोलीस काय करते तिथं? तुमचं काम नाही का? असले हरामखोर कुठं येते ती काय नाही बघायचं.
तिथं आहे बघा व्हिडिओ.
काढ ना ते, सांग ना मग.
पहिले कोण कोण त्यांचा व्हिडिओ.
नाही नाही, मग मोगलाय लागली काय? कुणी बी यायचं काय बी करायचं.
गुन्हा दाखल करा हो सर, करा.
नाही नाही, गुन्हा नाही. ह्याला आमचा बी हिसका दाखवतो की ओबीसी काय आहे ती. तू धनगराय नादाला लागला रे.